भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, टमाटो बटाटा वांगे.
ए बाबा, अरे इकडे या, मला एक किलो बटाटे पाहिजे ते.
या की मग खाली.
खाली कशाला, इथं पिशवी आहे, ह्या पिशवीत पैसे टाकते आणि देते तुला. ह्याच्यात दे मला बटाट. सुटल्या बघ, घे.
वा दीदी, वा दीदी.
आ? अ मावशी, यात फक्त दहाच रुपये आहे ती.
दे लवकर गपवानी, नाहीतर गोळीच घालेन.
होय देतो देतो मावशी देतो. पहिलं दहा रुपये तर पहिलं कसं द्यायचं?
अगे बंदूक कुठं आहे माझी?
अहो इकडे इकडे.
आणि इकडे कशाला घेतल्यास?
अहो जरा काम होतं म्हणून घेतली होती. ही जरा.
गोळे बिळे घालशील कोणाला तरी.
नाही नाही,
आयडियाच करतो. ओ मावशी, वडावर पिशवी दिलाय बटाटा.
आले आले.
शाबास बेटा. रुको जरा, सबर करो.
अयो दहा रुपये मध्ये लय बटाटे दिली त्यानं, किलोच्या वर दिसते ती. अहो इकडे की इकडे.
काय ग?
अहो ही बघा की त्या भाजीवाल्या बाबाला मी नुसती बंदूक दाखवली तर त्यानं भिवून दहा रुपयाला किलोच्या वर बटाटे दिले ते.
काय सांगत्यास?
होय होय,
तो त्याला दहा रुपये तरी the less, मी असतो तर फुकटच घेतली असती.
ठीक आहे, मी दोरी सोडती.
<laughs> हा अगे ह्यात तर नुसती दगड आहे ती.
काय?
कैसा लगा मेरा मजाक?
भाजीवाल्यानं चुना लावला तुला.
अरे देवा, भाजीवाल्याचं तर ए भाजीवाल्या थांब,
आता कसं झालंय? दहा रुपयात बटाटा पाहिजे तुम्ही. आ
तुझ्या तर आता भाड्या.
तात्या लागलं काय?
डोसकं फोडलं माझं.
हो मी नाही, त्या बाईनं मारला तर कुठं तिकडे बाई.
कुठं आहे बाय?
हा ओय ओय मी नव्हे.
तूच मारलायस माझं डोसकं.
अहो मी मारलेला दगड त्या बाबाला जोरात लागला नसेल ना? वा
सांग तिकडे, तुला बघितलं नाही ना त्या बाबा दगड मारताना?
नाही नाही.
ओ या या तात्या, हो का हिने मारलाय बघा तो.
मी पोलिसात जाणार आहे.
अहो आज काय करू नका, या भाड्याला दगड मारायला गेली चुकून तुम्हाला लागला. हे दहा रुपये दे माझं.
ही जरा तुमचं दहा रुपये जातो मी.
ए, मला दवाखान्यात जायला पैसे कोण देणार?
हिने तुम्हाला दगड मारला, यांच्याकडे का पैसे?
ओ बाय, मला दवाखान्यात जायला पाचशे रुपये द्या.
आता भैया पाचशे रुपये आता हे कुठनं द्यायचं? बघू किती लागले.
हा
बसा की इथं बसा,
हा, आता बरं वाटायला लागले.
तुम्ही बसा, मी हळद घेऊन येते लावायला.
हा, किती प्रेमळ आहे माझी बायको.
हा हा
हा तुमची हो.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
हा हा, आता भारी वाटलं. हा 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 आता लय भारी वाटायला लागले.
वाटलं नका भारी, जावा आता.
बर बर.
काय गे, आपल्या लग्नात सुद्धा एवढ्या प्रेमानं मला हळद लावली नाहीस, त्याला बरी लावलीस.
उद्या येतो. हा, हळद लावायला.
कशाला
इश.
बंदूक नाही माझी.
अगे इसल्या कुठे गेलाय?
भाजी विकायला गेलाय.
I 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 पप्पा, कट्टाळा भाजी इकून इकून. आजपासून मी जाणार आहे भाजी विकायला.
अरे सुट्टीच्या दिवशी भाजी क्लास म्हणून काय बिघडलं?
बारावीला आहे मी, अभ्यास बुडला तर?
अभ्यास बुडला तर तुला बुडीन पलीकडच्या हिरीत नेऊन. इथनं पुढं अजिबात अभ्यास बुडवायचा नाही.
मग काय घरातलं काम करणार आहे, नुसता अभ्यास करणार मी.
कर की अभ्यास मग, कुणी अडवलंय तुला?
वा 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 वा. सकाळी उठल्या उठल्या ही पाटी माझ्या हातात आणून दिली, तूच माझ्या हातात पाटी आणून दिली. चला आता मग त्याची अभ्यास कर.
इथनं पुढं अभ्यास सोडून दुसरं काय करताना दिसलास तर माझ्या हातातनं मिळालाच बाग, लक्षात ठेव.
ठीक आहे, आता इथनं पुढे काय काम करणार नाही, नुसता अभ्यास.
खाली बक्की जरा देखण्या.
पाठी उचलून ठेवी.
ठेव तुझं तू, आता अभ्यास आहे की अभ्यास. आता नुसता अभ्यास करतो, काहीच काम करत नाही घरातले.
का झोपलायस? अभ्यास करत बस की.
करणार आहे की.
विश्ल्या, अ विश्ल्या, अरे चल की खेळायला, क्रिकेटच्या मॅचेस आहेत त्या.
काय रे वैभ्या? हा चल चल चल. नाही नाही नाही, तू जा तू जा तू जा.
अरे काय बेतय असनी, चल.
अरे बाबा,
काय? आ, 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 काका खाली उतरा मला. ओ,
आजपासून बारावीच्या परीक्षा होईपर्यंत ह्याच्यावर दिसलास तर माझ्याकडे वाईट कोण नाही.
तसं मी तुमच्या एवढं वाईट कोण नाही म्हणा.
हा
काय नाही काय नाही, जात जात रे.
पाय घातला. हा
जा. आये जरा जेवाय वडकी.
अभ्यास करत बस.
जीव का नका पोटाला.
बर बर.
बर जून बस. अभ्यास सोडून इथनं पुढे दुसरं काय करायचं नाही आता.
बर बर, नाही आता काय कर.
हा.
भावानू, आपली मॅच किती वाजता रे?
चार वाजता आहे.
हा, हिला आता ओपनिंगला कोण जाणार? विश्ल्या तर येणार नाही.
भावानं आलोय मी.
आलासी भावा, दोनशे रुपये दे.
हा, कसलं दोनशे रुपये?
बोरट्या क्रिकेटच्या सामन्याची फी आहे चारशे रुपये. ओपनिंगला जाणाऱ्या दोघांनी दोनशे दोनशे रुपये भरायचं आहे ती.
हा, ह्यो कुठला नियम?
असलाच नियम आहे.
अरे भावानं माझ्या नाही दोनशे रुपये. बरं ती जाऊ दे, बाकीची पोर कुठे आहे?
ती डायरेक्ट येणार ग्राउंडवर, तू बाकीच लांबडला नकोस, दोनशे रुपये दे.
अरे नाहीत माझ्याकडे दोनशे रुपये.
नाही ते मग शेवटला जायचं बॅटिंगला.
ए बुट्टे कॅप्टन मी एक तोयस
अय, जो पैसे दिल तो कॅप्टन असतो इथं.
असं आहे बी.
बरं ठीक आहे, ते पैसे जुळणी करतो, मी सांगतो ते आयडिया करूया. चला
चला, जुळणी करतोस म्हणलं चला.
भावानू, मी सांगतो तशी आयडिया करूया. जाऊ तुम्ही तिकडे, माणसं यायला लागली बघा. जाऊ तिकडे, चला. भगवान के नाम पे दे दे बाबा.
ए नाही बाबा जा.
हा, विचारायच्या आधीच नाही म्हणते. आ, भगवान के नाम पे दे दे बाबा.
ए जा बाबा, नाही काय.
ए नाही नाही.
ए जा जा.
भगवान के नाम पे दे दे बाबा.
ए देत नाही जा.
नाही देत या.
नाही.
भगवान के नाम पे दे दे बाबा.
इधर इधर बाबा इधर मला मार इधर.
हाँ, भगवान के नाम पे दे दे बाबा. जमलं, जुळणी झाली. आणि कोण गावते का बघूया. ए उठ उठ उठ. चल या लवकर.
अय भावा, विश्ल्यान दोघं अजून कशी आणलाय तर चोपल नसेल ना त्यासनी.
काय माहिती.
आयला काय नालायक पोर आहे ती. बारावीची परीक्षा आल्या तोंडाव आणि इथं थापा टोकत बसली ती. माझं पोरग किती गुणाचं आहे, घरात अभ्यास करत बसले. ही जाणार अशीच वाया, काय कामाची नाही ती.
<laughs> भावानू, ही बघा दोन चार हजार रुपये जुळणी झाली.
एक नंबर काम केलंच भावा. चला सामना चालू यायला अजून लय उशीर आहे, तर ह्या पैशानं आपण नाश्ता करूया सगळी.
<laughs> नाश्ता कुठेही माझं पैसे आता.
अय बुरट्या, आपण सगळ्यांनी मिळून ते पैसे.
बर बर ठीक आहे, चला. गंमत केली रे.
हा
बर ती नाही भावा, आज कुठली पण टीम समोर असू दे, आपण शतक मारणार.
भावा, शतक मारण्यापेक्षा का नाही आपण शेतात जाऊन अभ्यास केलेला कवा पण चांगला. मी जातो
अरे सामना असताना अभ्यास कोण करतोय?
भावा, बारावीची परीक्षा आल्या, अभ्यास तर केला पाहिजे आपण.
अरे बारावीला कोण भेटतय?
बारावीला सोड भ्याच, पण आपल्या बाल तर भेलं पाहिजे आपण.
<laughs> काय का बापाला भेटतोय? मी का माझ्या बापाला अजिबात घाबरत नाही.
असं काय, आणि तुझा बा इथं आला तर?
इथं आला तर मी म्हणणार आप्पा निघाले मॅच. आप्पा
सुकायच्या अभ्यास कर म्हणलं तर माझा डोळा चुकून इकडे आलाय. नालाय का, इथं गच्चीवर अभ्यास करत बस, कधीच घालतो खाली कसा येतोय तीच बघतो. बस तिथं.
जेवल्या नाही
काय सांग ना, अभ्यास कर तिथं.
पहिलं खरंच कडी घातली वाटतं. अवघड काम झालं आता, काय करू आता, सामनात राहते. हॅलो,
अय विश्ल्या,
ऐश
अरे बुरट्या शिडी लावली की खाली.
आलो आलो.
ए फुकणीच्या, उतार की लवकर खाली.
शिडी चांगली तर बाबा.
हा
अरे इकडे लवकर खाली. अरे काय अरे काय बरं झालं वैभ्या भावा शिडी आणलीस, नाहीतर आमच्या बाण मला कोंडून ठेवलं असतं, सामना खेळायला नसतं मला. भाग भाग भाग. चला लवकर, मॅचचा टाइम झालाय. भाग भाग. चुकलं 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 पप्पा, चुकलं माझं, चुकलं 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 चुकलं.
कुठं पळते थांब थांब, कुठं पोहतस ना आलाय का? थांब थांब. नालाय का, परत जर बारावीचा अभ्यास करायला सोडून बाकीच काय धंदा करताना दिसलास तर याद राख.
आता बघाच तुम्ही असला अभ्यास करतो की नाही, बारावीत पहिला नंबर काढून दाखवतो. नाही काढला तर माझं नाव बदलून ठेवेल.
बघूया की अभ्यास करून किती धन लावतोयस ते.
आईला काय घोरतय पप्पा आमचं.
विश्ल्या, अरे अजून झोपला नाहीस वी?
नाही आहे, मी बारा वाजेस तर अभ्यास करणार आहे आणि मग झोपणार.
गुणाचं ग बाळ माझं, कर कर अभ्यास कर.
हा हा हा
जागा हो माणसा, संधी ही अमोल, तुझ्या जीविताला लाखात रमोल.
पप्पा, अ पप्पा,
काय कोण आहे?
अहो कशाला घोरताय एवढं, मला डिस्टर्ब होते अभ्यासात.
मी कुठं घुरतोय? मला नाही गोरायचं सवय.
अहो डार डूर डार डूर घोरतायचा पत्रा हल्ला सगळ्यांच्या घराचा.
गा बस, तू अभ्यास कर, झोपू दे मला गप.
झोपा. आईला आईला साडे अकरा वाजले पण माझा काय अभ्यास झालेला नाही. किती घोरतय फादर. काय करू, काय तरी आयडिया केली पाहिजे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ओकेच, आता कसा आवाज बंद झाला, आता अभ्यास करायला लागूया. स्थूल राष्ट्रीय उत्पन्न. या आईला आता तोंडाने गोरायला लागले, काय करू आता? आयडिया.
असं ओकेच, आता सगळा आवाज बंद झाला. ओके मध्ये आता अभ्यास करूया. काय झालं?
ही चिकटपट्टीन चिमटा कोण लावला माझ्या नाका तोंडाला?
हे मीच लावला, लय घोरत होता म्हणून.
गुद मारून जीव गेला असता की माझा. तू झोपायला, सकाळी उठवतो मी तुला अभ्यास करायला. तू झोपायला काहीतरी करामती करतोयस, जीव घालवशील माझा.
बरोबर झोप झोप.
झोप गप.
हा
भावानू, आठ दिवस राहिलं फक्त बारावीच्या परीक्षेला.
वय भावानू, अभ्यास केला पाहिजे.
मी तर कवाच अभ्यास सुरू केलाय भावानू.
अरे काय का तुम्ही अभ्यास करताय, शिकून कोण कोतवाल झाले बाबा. बसा फिरून येऊ जरा.
बर बर चालतंय चालतंय, चला चला.
थांब जरा, चालू करते. अरे थांब के,
अरे पुढे सर, कुठे बसू मी? अरे थांब की. ओय, हा जाऊ दे.
जाऊ दे का का वचन.
अरे थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांब की, थांब बसू दे.
बस लवकर. काय गाडी बंद पडली तर ढकल आता जरा, ढकलून चालू होते का बघूया.
चल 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 चल.
जाऊ दे. अरे बाबा,
भावानू, आमची आई दुपारची झोपलेली बघून मी घराबाहेर आलोय. ती उठायच्या आधी मला घरात गेलं पाहिजे ना, अभ्यासाला बसलं पाहिजे.
अरे बाबा आम्ही पण बारावीला आहे, आम्ही काय अभ्यासाचं टेन्शन घेत नाही, आणि तू कशाला टेन्शन घ्यायला लागलायस एवढं?
होयची गावात आमचं पप्पा गेलं. कशा बोले को? अरे त्याने गप्पा की आज्याचं नाव कशाला घेताय? बरे बाबा, मला लवकरात लवकर घरात पोहोचू, फादर पोचायच्या आधी. का? अरे आकडा काय काय विचारतोयस? बारावीचा अभ्यास केला तर फादर माझं कातडं काढेल. आईला गावात गेले एवढ्या लवकर काय आलं? लवकर पोचवा मला.
बरोबर चल सांगते, आयडिया कर.
का? अरे गाडीत आहे.
बस बस लवकर.
आलोय.
नाही नाही बस बस लवकर, बस बस, थांब थांब,
बस बस बस.
बसला काय? पुढं सर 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 लवकर सर.
हो का?
ओ काका, इकडे ये की जरा.
काय रे वैभ्या, काय काम आहे?
तुमच्या वडिलांचं नाव काशीराम आहे काय?
का तुला कशाला पाहिजे?
ओ काकी, ही दहा रुपये तुमचं पडलीत काय?
काय र? बघू बघू.
अरे बाबा तुला किती वेळा सांगू, काशीराम टोपण नाव आहे माझ्या बाचं, बळीराम खरं नाव आहे.
मग तळीराम कोण आहे?
ओ वाकडा, तुला कशाला फालतू पंचायती पाहिजे रे? जा अभ्यास कर जा. बारावी आहे नव का?
जातो. तळीराम तुम्हालाच म्हणते ती पिऊन असताय म्हणून.
अरे भाड्या खोटी नोट आई.
खोटे, मला वाटलं खरे आहे.
चल पळीत ना.
अगे विसल्या कुठं आहे? अभ्यास करतोय का तो? आठ दिवस राहिल्यात परीक्षेला.
सकाळच्या ना घरात नाही.
काय येऊ दे त्याला, तंगडच तोडतोय त्याचं.
ज्या ठिकाणी वस्तूची खरेदी विक्री केली जाते अशा ठिकाणाला बाजार असे म्हणतात.
विसल्या तू घरात आहेस व्हय? हे म्हणले नाहीस म्हणून.
नाही अगं सकाळपासून वरच्या गोष्टीत अभ्यास करते मी, नाही काय म्हणतेस?
अरे देवा, हायस वी तू घरात? मला वाटलं कुठं तरी हुंदडायला गेलायस.
होत घरात. जरा बघून बोलत जा, आज फुकटचा मार केला असतास मला.
नाही रे बा, नाही नाही मारत तुला. जा अभ्यास कर जा, जा.
वाचलो.
हा काय वाचलो?
पुस्तक पुस्तक एक पुस्तक वाचलं, आता दुसरं वाचणार.
हा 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 जा जा अभ्यास कर जा. ए विसल्या उठ. ए विसल्या अरे उठ की अभ्यास करायचा, उठ. हो काय उठ उठ लवकर उठ. जागाव ए जागाव, अभ्यास करायचा आहे, अभ्यास करत बस.
I am sorry Babu.
नालायक कार्टो झोपलो वाटतं. हा विसल्या उठ नालायक उठ उठ. दात घास, तोंड धु आणि अभ्यास करत बस. चार दिवस राहिले ती परीक्षेला, काय कळतं का नाही? चल लवकर आवर. माकडा गेले का जॉब? जा अभ्यास कर बस जा. नालायक कुठलं.
आईला पेन कुठे गेला? हा हा कुठे गेला पेन? पेन कुठे गेला?
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
आईला हे झोपलं वाटतं. आलाय का? उठ. गच्चू जाऊन अभ्यास करत बस, चांगलं उजाडलंय, जा
हा आहे वाटतं पेन इथं.
जा लवकर उठ. झोपायला पाहिजे सारखं.
अहो पोरगा आपलं बारावीची परीक्षा चांगल्या मार्काने पास झाली की चांगल्या ठिकाणी ऍडमिशन मिळेल बघा.
हा होय तेवढं आहे बघ.
कुठं निघालायसा?
अभ्यास करतोय का बघतोय कार्ट का जाऊन झोपलंय तिथं?
बरं बरं.
हा असा शांतवाने अभ्यास केलास तर कोण कशाला मारल तुला? अभ्यास करत बस, जातो मी.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
विश्ल्या, ए विश्ल्या, विश्ल्या, नालाय का पेंगत बसलायस होय? हा पेंगत बसलाय,
नाही नाही नाही, अभ्यास करतो, अभ्यास करतो, अभ्यास करतो, अभ्यास करतो.
पेंगत बसलायस? बस येता, अभ्यास करत बस. परत झोपलास तर बघ अजिबात झोपायचं नाही. हा
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नालायक बोड्याचं झोपलं वाटतं. काठी कुठं आहे रे माझी? झोपलास तर बघ चांबडीत लुळी होतो तुझी.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
नालाय का?
अर्थशास्त्रातील
काय रे, काय चाललंय?
स्पष्टीक अभ्यास करत होतो असा.
हा नीट अभ्यास करायचा.
सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रात.
ते अशक्य ते स्वप्न मला बघायचंय. आज लवकर रात्री मला निजायचंय.
देऊ दे का आणि चपाती?
नको नको आहे, दोन दिवस राहिले परीक्षेला, मला आता जेवणात वेळ घालवायचा नाही.
शाबास पोरा, असाच मन लावून अभ्यास कर आणि अशीच जिद्द ठेव.
अहो उद्या त्याचा वाढदिवस आहे, केक आणला पाहिजे.
नाही नाही, केक बी काय नाही आणायचा आता, एक एक दिवस महत्वाचा आहे त्यासाठी.
होय, एक एक दिवस नाही, एक एक मिनिट महत्वाचा आहे पप्पा. बघा तुम्ही बोर्डात नंबर येतो का नाही माझा, चांगला अभ्यास केला मी.
हा
विश्ल्या, आ विश्ल्या,
ए आज कुठं आलायसा? बाहेर वा.
अहो वाढदिवस.
अभ्यास करतोय तो.
तुम्ही बाहेर वा. अहो दहा मिनिटात वाढदिवस करतो की जातो.
तुम्हाला एक वेळेची किंमत नाही म्हणून अभ्यास करायला सोडून वाढदिवस साजरा करतायसा. त्याला तरी अभ्यास करू दे की. जावा तुम्ही.
अहो काका दोनच मिनिटं.
बरोबर या. विशाल, हा इधर चाकू.
Happy
Happy birthday to you dear Vishal. चल दादा, ठीक आहे, चल ठीक आहे.
अहो वाढदिवस काका.
करतो सर.
अहो वाढदिवस.
वाढदिवस झाला, वाढदिवस झाला, झाला.
कसला झाला?
झाला, झाला.
अहो, केक खायला देता का?
जाऊ तुम्ही, जा जाऊ.
पप्पा, माझ्या बर्थडेचा केक बघूया कसलाय. सगळा केक खाल्ला होय तुम्ही?
होय, मला लय आवडला.
बरं थांबा, एवढा तरी द्या.
ए नाही.
अहो तोंडाच तरी खातो.
ए नाही.
अहो थांबा की पप्पा, अहो थांबा की पप्पा.
बारावी बोर्डाच्या परीक्षेच्या दिवशी.
ठीक आहे, हे दोरा खिशात ठेव आणि ही दही साखर खा आणि चांगल्या मार्कांना पास हो.
पोरा, चांगला पेपर लिही आणि यशस्वी हो.
बर बर, येऊ का?
अहो तो पेपरला निघालाय, काय लग्न करून सासरे निघालेला नाही.
होय पोरा, चांगला पेपर.
हाय हाय, मी हाय पप्पा, काळजी करू नका.
हा चांगला लिही.
काही दिवसानंतर.
येस, संपला पेपर. आता मज्जा करायची सुट्टीत.
येस येस, चल रे बाबा.
बारावीचा निकाल ऑनलाईन जाहीर झाल्यानंतर.
अरे आज बारावीचा निकाल होता.
काय बघायला पाहिजे निकाल. आमचा विश्ल्या पण बारावीला होता. अरे काय झालं, काय रडतोयस?
अरे बारावी नापास झालाय.
काय? अरे ह्यो तर आमच्या विश्ल्याच्या वर्गात होता. अरे काय झालं, काय रडतोयस? तू बी नापास झालास काय?
नाही, ही जरा पेड.
अरे काय रडतोयस बी, पेड बी वाटतोयस, काय झालं काय?
माझा वर्गात दुसरा नंबर आला तुमच्या पोरामुळे.
काय म्हणजे माझ्या पोराचा पहिला नंबर आला? ये डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की. अगे आरतीच ताट घेऊन बाहेर ये. आपल्या विश्ल्याचा बारावीत पहिला नंबर आलाय.
काय सांगताय खरंच बी?
होय, पण तो आहे कुठे?
आईच्या गावात आज बारावीचा ऑनलाईन निकाल आहे. काय करू, बाहेर जाऊ का नको? इथंच दडून बसतो.
अरे विश्ल्या कुठं आहेस, बाहेर ये. अरे तुझा पहिला नंबर आलाय बारावीत.
काय? येस.
आत्ताच जाऊन दहा किलो पेढा आणतो बघ. पोरानं नाव मोठं केलं माझं.
येस.
हा यासनी काय झाले काका? हे जरा पेड.
अरे वैभ्या तू.
अरे वैभ्या पास झाला तू? मला वाटलं नापास होशील.
नुसता पास झालेला आहे, वर्गात पहिला नंबर आलाय माझा. डिक्की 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 डिक्की.
काय तो पोरगा तर म्हणाला की विसल्यामुळे त्याचा दुसरा नंबर आलाय म्हणून.
होय, विश्ल्याच्या नादाला लागल्यामुळे त्याचा दुसरा नंबर आलाय, नाहीतर पहिला नंबर आला असता त्याचा.
मग विसल्याचा कितवा नंबर आलाय?
नापास झाला यो, ह्याचा सगळा विषय गेली ती.
काय?
सगळ्यांनी नादाला लावून मी चोरून अभ्यास केला म्हणून माझा वर्गात पहिला नंबर आला. येस. चला पेढ वाटतो जातो.
विसल्या थांब, सुट्टी नाही तुला, थांब.
अहो मारू नका त्याला, अहो अहो मारू नका.
कुठे गेला?
अहो ऐका माझं, शांत घ्या जरा.
आज सुट्टी नाही त्याला, बोंबलत फिरायला पाहिजे, अभ्यास करायला नको, ठेवतच नाही त्याला आज.
पोरग जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल, मारू नका त्याला.
बर ठीक आहे, नाही मारत त्याला. तू कुठे गेलाय बघ आणि त्याला घरला घेऊन ये, जातो मी.
बरोबर. विश्ल्या, ए विश्ल्या बाळा, विश्ल्या.
आय.
अरे इथं आहेस बी तू? मला तर काळजीनं घाम फुटलेला बघ. चल घरला चल.
चल.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ मित्रांसोबत व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती शेअर करा.
कमेंट करायला विसरू नका.